है ना? आज आपण कुठं आलोय माहिती का? आज आपण आलोय कुठं? अहो, घरनिकीचा राजा. अहो, राजा म्हणजे काही कमी नाही. अहो, ह्या आमच्या फकड्यांनी पाच हिंद केसरी किताब मिळवलेत आणि सगळ्यात विशेष म्हणजे आमचा राजा तीन पायावर पळतो. हे सगळ्यांना आश्चर्य वाटतं. ते बघा, होय म्हणतोय. हा, मग त्या मायला हे असं आहे बरं का? अजिबात घाबरायचे कारण नाही. ते मला म्हणतोय जवळ ये. त्यामुळे आमच्या राजाला अजिबात घाबरायचं नाही. आणि असा आमचा हा घरनिकीचा राजा, तीन पायावर पळणारा हिंद केसरी किताब. आणि अशी किती मैदानं मारली. पुसेगावचं मैदान मारले मानाचं. हा. आणि हे असा घरनिकीच्या राजामुळे आमच्या घरनिकीचं नाव लय मोठं झालंय. हा, त्या मायला.
आला जन्माला राजा सृष्टीला, शीळ वाजते राणी घुमते.
तुझ्या मायेन भरलं आभाळ, किरप देवाची पांग फिटल.
साती रंगांच माथी तोरण, इंद्रधनुच कुणी गोंदल.